नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवायचंय गावाकडच्या पद्धतीने चिकनचं कालवण. हे बघा, chicken घेऊन आलोय, तर चला chicken शिजवून घेऊ आधी. तेल, हे बघा, हे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, दोन चमचे टाकून द्यायची. बघा, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट चांगली परतली आहे. chicken टाकून द्यायचं मध्ये. हळद आहे, एक चमचा हळद टाकायची. आजचा बेत गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असं चिकनचं कालवण. बघा मीठ, हे बघा, हे चांगल्या पद्धतीने असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याला शिजवायला परत झाकून ठेवायची वरी. chicken शिजायला लागले. chicken आहे ना चांगलं शिजू द्यायचं, मग chicken खायला मजा येते. बघा, आपण पाणी काहीच टाकलं नाही तरी पाणी सुटलं याला. बघा, परत हे थोडं पाणी ठेवायचं, पाणी गरम होऊ द्यायचं आणि मग बघून टाकायचं. चिकनच्या भाजीला कधी बी गरमच पाणी टाकायचं, म्हणजे त्याची चव जात नाही. पाणी गरम झालंय, परत ठेवलेलं पाणी हे बघा. आता याला या पाण्यात शिजू द्यायचं थोड्या वेळ. chicken मस्तपैकी शिजायला लागलंय. हे बघा, chicken मस्तपैकी शिजलंय उगा. हे बघा, तर चला chicken काढून घेऊ आणि देऊ मग चिकनला फोडणी. आता आहा, सूप तर मस्त झाले बाबा. फोडणी देऊ आता आपण. तेल टाकायचं थोडं. हे बघा, अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे. ही पेस्ट चांगली अशी परतली आता. हे बघा, ही घरगुती काळं तिखट आहे. दोन चमचे काळं तिखट टाकून द्यायचं. एकदम भारी होणार आहे आज भाजी. बघा, पाच सहा हिरव्या मिरच्या आता टाकायच्या. ग्रेव्ही मसाला आहे, ग्रेव्ही मसाला टाकून द्यायचा. हे बघा, यासवार आहे, यासवार टाकायचा. यासवाराने आपली भाजी कशी मिळून येते, घट्ट होती जरा आणि चव बी येते भाजीला एक प्रकारे. आज मस्तच कालवण होणार आहे. आता हे यासवार चांगला शिजू द्यायचा आहे. हे बघा, यासवार चांगला शिजलाय आणि यासवाराने मस्तपैकी असं तेल बी सोडलंय. हे बघा, हे जे आपण काढलेलं chicken आहे ना, ते chicken टाकून द्यायचं आता मध्ये. आता ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आता असं. आपण आता ह्याच्यात थोडं गरम पाणी टाकून घेऊ. हे बघा, आपण गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणीच टाकायचं चिकनच्या भाजीला.
हे बघा, आता ह्या चिकनच्या कालवणाला उकळी फुटू देऊ आणि त्याला चांगला कडबी येऊ देऊ. मग आपलं चिकनचं कालवण तयार होणार आहे खायला. झणझणीत चिकनचं कालवण. चिकनचं कालवण झालंय तयार खायला. हे बघा, शिजलं बी मस्त उगं, तरी बी मस्त सुटली उगं त्याला. बघा, हे तरी दाखवतो तुम्हाला. बघा, ही तर्री. एकदम सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. तर मंडळी, या चिकनचं कालवण खायला.